पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. स्त्रियांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनामध्ये वटपौर्णिमा हा सण अतिशय महत्त्वाचा आहे, जो त्यांच्या पतीवरील प्रेम आणि आदराचं प्रतीक आहे. अशा हिंदू धार्मिक सणानिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पारनेर आणि मैत्री कट्टा पारनेर यांच्या संयुक्त विद्यमानं पारनेर शहरामधील क्रीडा संकुल इथे वडाच्या झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलं. पारनेर नगरपंचायतच्या माजी उपनगराध्यक्षा सुरेखा भालेकर यांच्या सामाजिक संकल्पनेमधनं वडाच्या झाडाचा वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. मैत्री कट्ट्याच्या सदस्यांनी वडाच्या रोपाची विधिवत पूजा केली आहे. तर वृक्षमित्र द्वारकाबाई तबाजी तांबे यांच्या शुभ हस्ते या वृक्षाचं रोपण करण्यात आलं. तर उपस्थित मैत्री कट्ट्याचे सदस्य यांना प्रत्येकी एक गुलाबाच्या फुलांचे झाड भेट म्हणून देण्यात आलं. यावेळी पारनेरच्या माजी उपनगराध्यक्ष सुरेखा भालेकर तसेच मैत्री कट्ट्याचे सदस्य मंगल भालेकर, सीमा भालेकर, संगीता भालेकर तसेच मनीषा तांबे, सुवर्णा गट, पठारेताई, पठारे मावशी तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष विनोद गायकवाड, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष श्रीनिवास शिंदे, सचिव लतीफ राजे सर तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे शहराध्यक्ष भगवानराव गायकवाड, सहदेव पोटघन, मेजर रावसाहेब पवार, मल्हार भालेकर आदी या ठिकाणी उपस्थित होते. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.